नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जे एन पी टी कामगार एकता संघटनेतर्फे जे एन पी ए कलावंत कामगारांचा सत्कार समारंभ संपन्न. सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता J N P A multipurpose hall, township येथे कलावंत कामगारांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. जे एन पी टी कामगार एकता संघटनेचे अध्यक्ष व बोर्ड मेंबर माननीय दिनेश पाटील यांच्या संकल्पनेतून कामगार कलावंतांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी या सुंदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कामगार नेते दिनेश पाटील सर हे नेहमीच कामगारांसाठी सकारात्मक व कामगार हितासाठी मेहनत घेत असतात. या कार्यक्रमासाठी देशातील प्रथम क्रमांकाच्या जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटीचे कर्तृत्ववान आदरणीय अध्यक्ष श्री उन्मेष शरद वाघ यांच्या शुभ हस्ते जे एन पी एमधील कलावंत कामगार आणि अधिकारी यांना छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले चिरंजीव आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना मानवंदना व कामगार एकजूट, बंधुता वृद्धिंगत व्हावी या उद्दिष्टाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती सौ मनीषा जाधव, महाव्यवस्थापक आणि सचिव, श्री नायडू भास्कर एस, कमांडर, एड ॲडव्होकेट जयप्रकाश सावंत, माजी विश्वस्त, श्री बी टी ओवे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री जी वैद्यनाथन, मुख्य महाव्यवस्थापक, कॅप्टन बाळासाहेब पवार, मुख्य महाव्यवस्थापक, श्री गिरीश थॉमस, मुख्य महाव्यवस्थापक, श्री सुरेश बाबू, मुख्य महाव्यवस्थापक, श्रीमती राजश्री दापके, महाव्यवस्थापक, श्री अशोक जगताप, सतर्कता अधिकारी, ॲडव्होकेट विजय पाटील, कामगार नेते, डॉक्टर वर्षा यादव, वैद्यकीय पर्यवेक्षक, श्री देवानंद पवार, अध्यक्ष, S C S T association आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. सुरुवातीस मान्यवरांचे आगमन, स्वागत करण्यात आले. यानंतर कलावंतांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम, हास्य प्रबोधनकार श्री संजीवन म्हात्रे यांचे छत्रपती संभाजी महाराज बुद्धी आणि शौर्याची गाथा या विषयावर प्रेरणादायी कर् वक्तृत्वाने छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा ऐकून उपस्थितांच्या मनात स्फूर्ती जागृत झाली. या कार्यक्रमाचे औचित्य साधून जे एन पी ए कामगार कलावंतांकडून छत्रपती संभाजी महाराजांना संगीतमय मानवंदना देण्यात आली. रायगड भूषण कुमार पपन पाटील आणि सहकारी यांची छावा चित्रपटातील गीतांवर आधारित चित्रथरारक चित्तथरारक नृत्याविष्कार सादर झाले. मणिकर्णिका युद्ध कलापथक, नवी मुंबई यांची लाठीकाठी, भाला, तलवारबाजी, दांडपट्टा यांची साहसी प्रात्यक्षिके झाली. माननीय जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटीचे आदरणीय अध्यक्ष श्री उन्मेष शरद वाघ यांच्या सुविद्य पत्नी लीना मॅडम यांचे सर्व कामगार कलावंत कलाकारांना प्रोत्साहनपर भाषण झाले. यावेळी जे एन पी ए पोर्ट अथॉरिटीचे अध्यक्ष माननीय श्री उन्मेष वाघ यांचे काही अपरिहार्य कारणामुळे अनुपस्थितीत त्यांनी कामगार कलावंतांसाठी दिलेल्या शुभेच्छांचे वाचन लीना मॅडम यांनी केले. जे एन पी ए कामगार एकता संघटनेचे अध्यक्ष माननीय दिनेश पाटील आणि यांनी कामगार कलावं कलाकारांच्या कलेचा आदर होण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी असे कार्यक्रम नेहमीच होतील असे आश्वासन दिले. त्यानंतर आभार प्रदर्शन झाले व स्नेहभोजनासमयी ज्येष्ठ सिने अभिनेता स्वर्गीय मनोज कुमार यांच्या सुंदर गीतांच्या गायनाने त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. आदरणीय माननीय दिनेश पाटील, अध्यक्ष आणि board member J N P A यांच्या मार्गदर्शनाखाली सुनियोजित आयोजनाने कार्यक्रम सुंदररित्या संपन्न झाला. कार्यक्रमासाठी जे एन पी टी कामगार एकता संघटनेचे सर्व कार्यकर्ते आणि सभासद, जे एन पी टी अधिकारी आणि कामगार बंधू भगिनी उपस्थित होते. गौरवण्यात आलेल्या कामगार कलावंतांसाठी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवन प्रवासावर आधारित असणाऱ्या साहित्यिक श्री शिवाजी सावंत लिखित छावा कादंबरीची सुंदर प्रत देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, जे एन पी ए उरण.
आज या ठिकाणी जे एन पी टी काम कलावंत कामगारांचा सत्कार आणि छावा कादंबरीचं वाट वाटप असा एक कार्यक्रम एकता कामगार संघटनेने आयोजित केला होता. त्या एकता कामगार संघटनेचे विश्वस्त अ, सन्माननीय दिनेश पाटील यांची संकल्पना होती आणि यामधून हा कार्यक्रम सादर झाला. अनेक कलाकार या ठिकाणी येऊन त्यांनी आपल्या कलेचं सादरीकरण केलं आणि यामध्ये अ, अनेक वक्ते पण बोलले आणि त्यामुळे हा कार्यक्रम अ, संभाजी महाराजांच्या स्मृतीस अभिवादन करणारा, छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देणारा आणि सर्व अ, आपल्या लोकांमध्ये एक अ, स्फुल्लिंग चेतवणारा असा एक कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. त्याबद्दल सगळ्या आयोजकांचे मनपूर्वक धन्यवाद, कामगारांचे खूप खूप धन्यवाद आणि कलाकारांचं पण अभिनंदन. धन्यवाद.